नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काल आपण अंतर्गत मूल्यमापनाच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ अपलोड केलेला होता. आज आपण बारावी बोर्डाच्या वीस मार्कांच्या ज्या परीक्षा होतात त्यामधील तोंडी परीक्षा कशा पद्धतीने होणार आहेत याच्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक विषय आपल्याला जो यावर्षी बोर्डला एक विषय म्हणून तुम्ही निवडलेला असेल आणि त्याच्या परीक्षा द्यायच्या आहेत, तर असे तुमचे टोटल विषय पाहिले तर प्रमुख सहा विषय आहेत. त्या सहा विषयांच्या व्यतिरिक्त दोन विषय तुम्हाला, एक पी टी आणि दुसरा ई व्ही एस म्हणजे पर्यावरण, असे दोन एक्स्ट्राचे विषय आहेत जे ग्रेड सिस्टीमवरती आधारित आहेत. तर ते आज आपण ह्या ठिकाणी विचारात घेत नाही. ग्रेड सिस्टीमच्या बाबतीमध्ये मी याच्यानंतरचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर त्या दोन विषयांच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे सहा विषय प्रमुख विषय आहेत, तर त्या सहा विषयांमध्ये काही विद्यार्थ्यांना इंग्रजी, Marathi, हिंदी अशा तीन भाषा विषय असतील तर त्या विषयांना वीस मार्काच्या तोंडी परीक्षा असणार आहेत आणि ऐंशी मार्काची बोर्डाची परीक्षा होणार आहे. उरलेले जे तुमचे विषय असतील हे लँग्वेज सोडून, इंग्रजी, Marathi, हिंदी सोडून काही विद्यार्थ्यांना तीन असतील, काही विद्यार्थ्यांना चार असतील, तर त्या विषयांसाठी अंतर्गत मूल्यमापन चाचण्या आहेत. भूगोल जर तुमचा विषय असेल तर त्याला प्रॅक्टिकल आहे. तर अंतर्गत मूल्यमापनाच्या संदर्भातला व्हिडिओ आपण काल अपलोड केलेला होता, तुम्ही तो पाहिला असेल. पाहिला नसेल तर व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्या विषयांची माहिती समजून घेऊ शकता. आज आपण फक्त इंग्रजी, Marathi आणि हिंदी यांच्या तोंडी परीक्षा कशा पद्धतीच्या असतात आणि कोणत्या घटकांवरती ते अवलंबून असतात याची माहिती करून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही प्रथमच हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहत असाल तर आपल्याला विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करून ठेवा, जेणेकरून मी असेच बोर्डाच्या संदर्भामध्ये जे काही व्हिडिओ अपलोड करेन ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ अपलोड केल्यावरती तुम्हाला ते पाहायला मिळतील. खूप सारे व्हिडिओ आपण बोर्ड संदर्भात बनवत असतो. चला तर मग सुरू करूयात. वीस मार्काची तोंडी परीक्षा इंग्रजी, Marathi आणि हिंदी या विषयांच्या संदर्भात कशी असेल. तर मी हिंदी विषय प्रथम या ठिकाणी घेतलेला आहे. हिंदीला ज्या पद्धतीने परीक्षा घेतली जाणार आहे ॲज it is मराठीला घेतली जाईल, ॲज it is इंग्रजीला घेतली जाईल. म्हणजे सगळ्यांचा फॉर्मॅट भाषा विषयांच्या तोंडीचा सेमच आहे. म्हणून एकाच विषयाच्या संदर्भात मी समजून सांगतो, तुम्ही तो बाकीच्या विषयांच्या संदर्भात देखील असाच फॉर्मॅट आहे असं गृहीत धरून चालायचं.
पहा, हे हिंदी विषयाच्या संदर्भात जेव्हा, कारण हे सेम असं जे असं पुन्हा पुन्हा तेच सांगण्याऐवजी मी एकाच याच्यामध्ये तुम्हाला ते एक्सप्लेन करतो आहे. कक्षा ग्यारावी म्हटले, गारा अकरावी बारावीला सेमच फॉर्मॅट आहे वीस मार्काचा. मौखिक परीक्षा प्रारूप म्हटले, स्वरूप आहे कसं परीक्षा घेतली जाईल हिंदी विषयाची. पहिला क्रमांक दिला आहे श्रवण कौशल्य. म्हणजे मित्रांनो ह्या वीस मार्कामध्ये दहा मार्क तुमच्या श्रवण कौशल्याचं चेकिंग करण्यासाठी आहेत आणि दुसरा घटक भाषण कौशल्य आहे, संभाषण कौशल्य, भाषण कौशल्य म्हणूया त्याला, त्याच्यासाठी दहा मार्क आहेत. म्हणजे ऐकण्याच्या संदर्भामध्ये दहा मार्क आणि बोलण्याच्या संदर्भामध्ये दहा मार्क असे तुमचे वीस मार्क डिव्हाइड केलेले आहेत. मग आता श्रवण कौशल्यामध्ये काय असणार आहे, तर याची एक क्वेश्चन पेपर पण काही शिक्षक तुम्हाला तयार करून त्यावेळेस बॅचनुसार देऊ शकतात आणि त्याच्यावरती ते लिहून घेतलं जाऊ शकतं, क्वेश्चन पेपर त्याची असेल. तर पहा मित्रांनो, श्रवण कौशल्य आहे त्याच्यात तीन घटक दिले जाणार आहेत, म्हणजे ते दहा गुण आहेत ना, त्याची विभागणी तीन भागांमध्ये असणार आहे. श्रवण कौशल्याचे दहा मार्क कशाला मिळतील, तर पहिला अ असा प्रश्न त्याच्यात असेल शब्दलेखनाचा, म्हणजे तुम्हाला चार शब्द सांगितले जातील, दिले जातील, ते शब्द सांगितल्यानंतर शिक्षक सांगणार आहेत ते कोणते शब्द आहेत ते फक्त तोंडी सांगणार आहेत, तुम्ही ते ऐकायचे आणि शिक्षकांनी सांगितल्यानंतर ते शब्द लिहायचे. असे शिक्षक चार शब्द सांगतील, तुम्ही त्याच्यातले तीन शब्द बरोबर लिहायचे आहेत आणि ते तीन शब्द सांगितलेले बरोबर लिहिले की त्याला तीन मार्क असतील. म्हणजे तुम्हाला ऐकायला येते की नाही त्याच्यातून ते चेक होतं. त्याच्यातच दुसरा आ हा उपप्रश्न आहे वाक्यलेखनाचा. मग इथं शिक्षक तुम्हाला तीन वाक्य सांगणार आहेत, त्यापैकी दोन वाक्य तुम्हाला लिहायची आहेत त्या पेपरमध्ये. तुम्हाला बोर्डाची एक आन्सर शीट पण वेगळी तोंडी परीक्षेची असते, ती तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. त्याच्यावर सगळी तुम्ही माहिती, तुमचा सीट नंबर वगैरे सगळा लिहून त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी लिहायच्या आहेत. तर वाक्य सांगितलं जाईल, रामने काल अमुक अमुक ठिकाणी अमुक अमुक केलं, असं कुठलंही वाक्य सांगितलं जाईल, तर ते तुम्हाला ऐकल्यानंतर ते वाक्य लिहायचे. तर अशी तीन वाक्य शिक्षक सांगतात, त्यापैकी दोन वाक्य तुमची लिहायची, दोन बरोबर आली तर दोन गुण तुम्हाला मिळतील. म्हणजे शब्द तीन बरोबर आले तर तीन मार्क, वाक्य दोन्ही बरोबर आले तर दोन मार्क, पाच मार्क तुमचे या ठिकाणी होतील. तीन शब्द आणि दोन वाक्य. आणि तिसरा आहे सारांश लेखन. शिक्षक एखादा उतारा वाचून दाखवतात, कविता वाचून दाखवतात किंवा एखादं गाणं वगैरे काही करू शकतात, सा तुम्हाला ऐकवलं जाऊ शकतं.
आणि त्याच्या आधारे तुम्हाला सारांश लिहायचं जे काय ऐकले त्याच्या आधारे, तर त्याच्यासाठी पाच मार्क आहे. म्हणजे एकूण दहा मार्क तुमचे श्रवणचे अशा पद्धतीचे असणार आहेत. यानंतर आहे दुसरा पार्ट दहा मार्कांचा भाषण कौशल्य, जिथं तुम्हाला प्रेझेंटेशन करायचं आहे, बोलायचं आहे. कारण तोंडी परीक्षा म्हटलेलं आहे ना, तर तिथं बोलावं लागतं. बोलण्यासाठी देखील दहा मार्क आहेत आणि ऐकण्यासाठी दहा मार्क आहेत. मग ऐकायच्या वेळेस सोपं होतं, शब्द ऐकायचा आणि लिहायचा, शब्द वाक्य ऐकायचं लिहायचं, सांगितलेलं सारांश वाचलेलं ते पॅरेग्राफ ऐकायचं आणि लिहायचं, सोपं होतं. आता भाषण म्हणजे पुढं जाऊन तुम्हाला बोलावं लागेल, तर याचंही पाच पाच मार्क डिवाईड केलेले आहेत. आता हे कशावरती डिवाईड केले आहेत, त्यामध्ये पहिला अ प्रश्न असतो नियोजित विषय किंवा ऐन वक्त के विषय देकर छात्रों को उस पर भाषण करने के लिए कहना. म्हणजे शिक्षकांकडून अचानक तुम्हाला एखादा विषय दिला जातो, हां माझी शाळा या विषयावरती तुम्ही बोलायचं आहे, एक दोन मिनटं बोला असं म्हटलं जाईल, तीन मिनटं बोला असं म्हटलं जाईल. तर तुम्ही कसं बोलतायत, कशा पद्धतीने ते मांडतायत, किती चांगल्या पद्धतीने मांडतायत हे चेक केलं जातं आणि त्याच्यावरती तुम्हाला पाच गुण मिळतात. तर ऐन वेळेस कुठलाही विषय मग तो मराठीत मराठीच्या शिक्षकांकडून दिला जाईल, हिंदीमध्ये हिंदीमधून तो शिक्षक तुम्हाला सांगतील आणि इंग्रजीमधून इंग्रजीचे शिक्षक सांगतील, ठीक आहे. पण तीनही ठिकाणी एखादा विषय ऐन वेळेस तुम्हाला अचानक सांगतील, याच्यावरती बोला, तर बोलायचं आहे. तर बरेचसे विद्यार्थी काय करतात, शिक्षकांनी सांगितल्यानंतर बोलतच नाही. समोर शिक्षक बोलावतात आणि म्हण तुम्हाला सांगतात, एखादा विषय देतात आणि याच्याविषयी बोला, तर विद्यार्थी असेच उभे राहतात. मित्रांनो, वीस मार्क ह्या तोंडी परीक्षेला आहे आणि मार्क मिळवायचे असतील तर शांत उभे राहू नका. काही का होईना तुमच्या पद्धतीने तोडकं मोडकं कसंही असू द्या, बोलण्याचा प्रयत्न करा. शिक्षकाला जर वाटलं की तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करतायत, तुम्ही ट्राय करतायत, ठीक आहे, तुमचं प्रॉपर हंड्रेड पर्सेंट चांगलं व्यवस्थित नाही आहे, तरी पण तुम्ही ट्राय करतायत, तर त्या ट्रायला तुम्हाला पाच गुण मिळू शकतात. पण असंच जाऊन उभे राहिले शिक्षक चार वेळा सांगणार बोल बोल आणि तुम्ही काहीच बोलत नसाल, तर मित्रांनो इथं तुमचे मार्क कमी होतात. तिथं शिक्षक तुम्हाला एकोणीस मार्क देणार असतो, तिथं अठराच देऊन जाईल, सतरा मार्क करेल. मग अशा वेळेस तुम्हाला इथं प्रेझेंटेशनमध्ये भाषण कौशल्यात तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे. कुठलाही विषय घेतला तर त्याच्याविषयी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. दुसरं आहे पाठ्यपुस्तक में से किसी एक कविता का पठन छात्रों को सुनाने के लिए कहना. म्हणजे आता तुम्हाला पुस्तक दिलं जाईल आणि पुस्तकातली एखादी कविता, एखादा पाठ वाचायला सांगितला जाईल. हा एक त्याच्यातला दुसरा पार्ट आहे. तर पुस्तक दिल्यानंतर त्याच्यातलं वाचन करायचं आहे म्हटल्यावरती हा फार सोपा भाग आहे, त्याला पाच मार्क आहेत. ते पण पुस्तक दिल्यानंतर Marathi हिंदी विषयांमध्ये फारसं प्रॉब्लेम येणार नाही मला वाटतं, परंतु इंग्रजीचं पुस्तक दिलं की इंग्रजीचे बरेचसे विद्यार्थी असेच घेऊन उभे राहतील. तर विनंती आहे की तुम्हाला जसं वाचता येत असेल, जसं पद्धतीने ते कळत असेल त्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करा. शांत बसून फक्त पाहत बसू नका.
तुम्हाला मार्क मिळवायचे आहेत तर आणि हे मार्क फक्त तुमच्या त्या दोन मिनटामध्ये ओरलच्या निश्चित होतात. दोन मिनिट तुम्ही वर्षभर काय केलं ते सगळं बाजूला राहून जातं. दोन मिनिट तुम्ही तिथं किती चांगलं काम करतायत, किती पटकन सांगितल्यावर बोलतायत, किती पटपट तुम्हाला सांगितल्यावर ह्या गोष्टी करतायत, याच्यावरती हे मार्क डिपेंड आहेत. आणि हे जर मिळवायचे असतील तर तुम्हाला जाणीवपूर्वक ह्या गोष्टी कराव्या लागतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने श्रवण कौशल्य आणि भाषण कौशल्य यामध्ये दहा दहा मार्क तुम्हाला हिंदी, इंग्रजी आणि Marathi या तिन्ही विषयांची अशाच प्रकारची तोंडी परीक्षा होणार आहे. श्रवणमध्ये शब्द देतील, त्याच्यातले तीन शब्द बरोबर लिहायचे, वाक्य देतील, दोन वाक्य बरोबर लिहायचं आणि सारांश लेखन करायचे, पाच मार्क द्यायला आहे. असे दहा मार्क तुमचे श्रवणचे. आणि भाषण कौशल्यात ऐनवेळेस एखाद्या विषयावरती बोलायला सांगितले जाईल, तिथं बोलायचं माझी आई, माझे शिक्षक, माझा विषय आवडता विषय काही सांगतील ते, त्या विषयाचं तुम्हाला एक चार पाच ओळी म्हणा किंवा एक दोन मिनटं तरी त्याच्यावरती बोलता यायला हवं. आणि दुसरं पुस्तक देऊन पुस्तकातला एखादा पार्ट तुम्हाला वाचून सांगायला लावलं जाईल, ते एक काम तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. तर पहा मित्रांनो, हे जे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप होतं तर ते स्वरूप विचारात घेताना शिक्षकांना काही सूचना दिलेल्या असतात आणि त्याच सूचना तुम्ही लक्षात घेतल्या तर तुम्हाला ते चांगले मार्क त्या ठिकाणी मिळू शकतात. जसं शब्द और वाक्य पाठ्यपुस्तक में से ही होने चाहिए, म्हणजे शिक्षक जे शब्द देणार आहेत, जे वाक्य सांगणार आहेत ते असे मनाने कुठलेही घेऊन येणार नाही आहेत. ते सांगितले शब्द आणि वाक्य देताना हे पुस्तकातलेच घ्यावेत, म्हणजे हिंदीला हिंदीच्या पुस्तकातले, इंग्रजीला इंग्रजीतल्या पुस्तकातले आणि मराठीला मराठीतल्या पुस्तकाचे. दुसरं सांगितले लेखन में शुद्धता होनी चाहिए, म्हणजे जे तुम्ही शब्द लिहिले आहेत किंवा वाक्य लिहिले आहेत त्याच्यामध्ये शुद्ध लेखन व्यवस्थित असलं पाहिजे. तिसरं आहे अध्यापकों ने को में मौखिक परीक्षा में पाठ्यपुस्तक में से गद्यांश पद्यांश पढ़कर सुनाना और उसका सारांश पांच पंक्तियों में छात्रों को लिखने के लिए कहना चाहिए. द्या तर तुम्हाला सारांश लिहायचा होता, मी सांगितलं, काहीतरी तुम्हाला वाचून दाखवलं जाईल किंवा काही एखादी कविता सांगितली जाईल. तर हे कुठून घ्यायचं आहे हे पण तुमच्या पुस्तकातल्याच एखाद्या कवितेच्या ओळी असतील किंवा धड्यातलं काही पार्ट असेल तर तो तुम्हाला शिक्षक वाचून दाखवणार आहे, त्याची तुम्हाला काय करायचे सारांश पाच पंक्तियों में म्हणजे पाच ओळींमध्ये त्याचा सारांश लिहायचा आहे. मग पाच ओळीपेक्षा कमी लिहू नका, एक हात दोन ओळी एक्स्ट्रा झाल्या तरी चालतील, ठीक आहे. आणि चौथा शेवटची सूचना आहे, भाषण और कविता पठन के लिए छात्रों को तीन या चार मिनट का समय दीजिए. म्हणजे मित्रांनो जे तुम्हाला भाषण करायचे पुढे येऊन सांगितलं जाईल हा विषय आहे, ह्या विषयावरती बोल, तर त्या विषयावरती बोलायला आणि एखादी कविता तुम्हाला पुस्तकातली इतर मुलांसमोर वाचन करायला सांगितली तर त्याच्यासाठी एका विद्यार्थ्याला किती तीन ते चार मिनटाचा वेळ आहे. मग तीन ते चार मिनिट तुम्हाला बोलायचं आहे त्या ठिकाणी, ते बोलण्यासाठी तीन ते चार मिनिटाचा वेळ असेल. तर ह्या गोष्टी आधीच समजून घेऊन जा, म्हणजे परीक्षेला गेल्यावरती तिथं तुमचा गोंधळ उडणार नाही. अचानक शिक्षकांनी काय सांगितलं तर कळत नाही आपल्याला. तर हे लक्षात ठेवा, स तिन्ही विषयांच्या संदर्भात अशाच पद्धतीचे स्ट्रक्चर असणार आहे. आता इथं मार्कांचं डिस्ट्रीब्युशन पहा पुन्हा एकदा. श्रवण कौशल्यामध्ये शब्द आणि वाक्य असतात, तीन शब्द दोन वाक्य, याचे पाच मार्क. त्यानंतर सारांश लिहायचा असतो, त्याच्यात विषय ज्ञान तुम्हाला किती कळलं, विषय लेखन कसं केलं आहे, त्याची वर्तनी कशी आहे, याच्यामध्ये हे मार्क डिवाईड आहेत. पाच मार्क जे तुम्हाला शिक्षकांनी वाचलेल्या पॅरेग्राफची जे तुम्ही लिहिणार आहेत पाच ओळी, तर त्याच्यामध्ये असं डिवाईड होतं मार्कांचं. त्यानंतर भाषण करायला सांगितलं जातं ऐनवेळीच्या एखाद्या विषयावरती, तर त्याच्यामध्ये तुमच्या भाषणाचं कौशल्य कसं आहे, प्रस्तुत कसं करताय तुम्ही, हातवारी करतात का व्यवस्थित, त्याच्यात चढ उतार बोलण्यामध्ये येतो का, परिणामकारकता किती आहे, समोरच्याला किती चांगलं वाटतं, तर असे याच्यामध्ये त्याचं मार्क डिव्हाइड होतात, दोन दोन आणि एक असे पाच मार्क त्याला आहेत. आणि पठण म्हणजे ते वाचून दाखवायचं जे आहे, दिलेली कविता किंवा एखादा पाठ, तर त्याचं तुमचं पठण किती व्यवस्थित होतं, प्रस्तुतीकरण तिथं किती तुम्ही चढ उतार घेऊन एखादं गोष्टीसारखं कसं वाचून दाखवतायत चढ उतारपणा आणून त्याच्यामध्ये, आणि परिणामकारकता पण याच्यात परत तसाच मुद्दा घेतलेला आहे. असं मार्कांचं डिस्ट्रीब्युशन हिंदी, इंग्रजी, Marathi विषयांच्या संदर्भात होणार आहे. असे टोटल तुमचे वीस गुणांची तोंडी परीक्षा मित्रांनो हिंदी, इंग्रजी आणि Marathi विषयासाठी असणार आहे. तर मला वाटतंय हा एक महत्त्वाचा पार्ट होता. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर आपल्या सगळ्या मित्रांना पोचवा, त्यांना कळू द्यात. सर्वजणच एका वेळी व्यवस्थित चांगली तयारी करून बोर्ड परीक्षेला जातील आणि त्यांना ह्या विषयांना वीस मार्क जे आहेत ते चांगले मिळतील आणि त्याचा फायदा बोर्ड परीक्षेतल्या गुणांमध्ये होईल. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. ई व्ही एस आणि पी टीच्या संदर्भात असणाऱ्या मार्कांचं ग्रेड सिस्टीम कसं असतं आणि कसे त्याचं डिवायडेशन असतं त्या विषयाच्या माहिती संदर्भात, जेणेकरून तुम्ही ते सगळं सबमिट करताना ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन त्या कंप्लीट कराल आणि चांगले गुण त्याही विषयांमध्ये मिळतील. चला तर भेटूया मग पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.